Marathi Katha comfort zone inspiration Marathi story. जीवाची मुंबई कम्फर्ट झोन लपाछपी. काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मुंबईला जॉबसाठी शिफ्ट होऊन एक दीड महिना झाला असेल. आज ऑफिसमधून लवकरच निघालो. मूड ऑफ होता का ते महत्त्वाचे नाही. असो, मूड फ्रेश करण्यासाठी मूवी पाहायचं ठरवलं. रात्रीचे जेवण उरकून ऑफिस शेजारी असलेल्या थिएटरमध्ये गेलो. लपाछपी तसा चांगला चित्रपट आहे, पण येथे मी त्याच्याबद्दल नाही बोलणार. त्यासाठी आपण जेव्हा भेटू तेव्हा निवांत गप्पा मारू. रात्रीच्या नऊच्या शोसाठी गर्दी कमी होत होती कमी होती. मी तिकीट काढले आणि माझ्या जागेवर जाऊन बसलो. चित्रपट चालू व्हायला अजून पंधरा मिनिटे शिल्लक होती. माझ्या रोमध्ये एक दोघे आणि पूर्ण थिएटरमध्ये मिळून पंचवीस ते तीस जण असतील. एकतर भयपट आणि त्यात पण एवढी कमी गर्दी. माझ्यासारख्या भय भयकथाचे वेड असलेले व्यक्तीसाठी ही एक पर्वणीच होती. मी चित्रपट सुरू होण्याची वाट पाहत होतो. मी चित्रपट सुरू होण्याची वाट पाहत होतो तेवढ्यात एका वृद्ध जोडप्याने गृह चित्रपटगृहात प्रवेश केला. सगळीकडे नजर फिरवल्यानंतर त्यांनी मी बसलेल्या रोमध्ये बसायचा निर्णय घेतला. दोघांनीही वयाची साठी गाठलेली दिसत होती. आजोबा आजीचा हात पकडून हळूहळू माझ्या रांगेच्या दिशेने येऊ लागले. एक एक सीट पार करत होते ते दोघे माझ्या शेजारी येऊन बसले. माझ्यासाठी सिच्युएशन थोडी ऑकवर्ड झाली. त्यावेळी कुणासाठीही झाली असती. मनात खूप सारे प्रश्न आले. या वयात भय भयपट का पाहावा वाटला असेल यांना? हे दोघेच आहेत, यांच्या घरचे का नसतील आले? माझ्या बाजूला का बसले? खोकून खोकून डिस्टर्ब नाही केलं म्हणजे झालं. शेवटी काही नाही होत. शुभम, उगाच काही विचार करू नको. असं म्हणत मी स्क्रीनवरील तंबाखू निषेधची जाहिरात लक्षात देऊन ऐकू लागलो. लक्ष देऊन ऐकू लागलो. म्हणजे उगाच म्हणजे चित्रपटाला सुरुवात झाली. एकदाची पाऊण तासाने चित्रपटाचा एक इंटेन्स सीन सुरू असताना मला शेजारून हुंदक्याचा आवाज आला. आजी रडत होत्या. आजी रडत होत्या आणि आजोबा तिला समजावून सांगत होते. मला डिस्टर्ब होत असल्यामुळे मी मनातच म्हटलो, काय यार, दुसरीकडे बसले असते तर बरं झालं असतं. उगाच चांगल्या सीन दरम्यान उगाच चांगल्या सीन दरम्यान डिस्टर्ब. विचार करतानाच नकळत माझ्या तोंडून निराशाजनक सुस्कार निघाला. आजोबांनी माझ्याकडे पाहिले.
त्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव होते, जसे की काय त्यांनी माझ्या मनातले सगळे काही ऐकले होते. मला थोडे वाईट वाटले. मला थोडे वाईट वाटले. आपण असं का वागायला वागायला नको होतं, हाच विचार मनात फिरत असताना इंटरवल कधी झाली कळलंच नाही. मी बाहेर आलो आणि एका पोस्टर शेजारी येऊन उभा राहिलो. तेवढ्यात आजोबा बाहेर येताना दिसले. तेवढ्यात आजोबा बाहेर येताना दिसले. मी त्यांच्याजवळ गेलो. सॉरी आजोबा. माझे शब्द ऐकून ते हसले. तुम्हाला राग आला असेल ना माझा? मी मान खाली मी मान खाली करून विचारले. अरे नाही रे बाळा, तुझी काय चूक? उलट आमच्या हिच्यामुळे तुला डिस्टर्ब झाला, म्हणून मीच सॉरी. आजोबांचे हे शब्द अजून जास्त जिव्हारी लागले. अहो आजोबा असं नाहीये, अहो आजोबा असं नाहीये, खरंच माझ्याकडून चूक झाली ते ठीक आहे रे, ठीक आहे आहे रे, तुझी चूक नाहीये. सध्याच्या काळात असा असंच आहे, प्रत्येकजण आपल्या आपल्या आयुष्यात व्यस्तच आहे. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या आणि त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये हवंय. त्या कम्फर्ट झोनसाठी रोज धडपडत असतात. त्या त्या कम्फर्ट झोनसाठी रोज धडपडत असतात, यात काही चूक नाही. प्रत्येकाचा हक्क आहे तो. पण जेव्हा त्या कम्फर्ट झोनमध्ये तुमचे आईवडील नकोसे वाटतात तेव्हा त्या कम्फर्ट झोनमध्ये तुमचे आईवडील नकोसे वाटतात तेव्हा आजोबा स्वतःशीच बोलता बोलता थांबले. त्यांच्या डोळ्यातील अश्रू ते लपवू शकले नाही. स्वतःला सावरत ते म्हणाले, अरे चल येतो, आमची श्रीमती वाट पाहत असेल. असं म्हणत ते आतमध्ये निघून गेले. काही क्षणासाठी मी तिथेच उभा राहिलो. आजोबांच्या त्या वाक्यावर मी माझे अंदाज बांध लागलो बांधू लागलो. आजोबांच्या त्या वाक्यावर मी माझे अंदाज बांधू लागलो. काही न बोलता ते भरपूर काही बोलून गेले. आता एक वेगळीच भावना माझ्या मनात निर्माण झाली. अचानक अचानक त्यांच्याबद्दल मला आपुलकी वाटू लागली. मी माझ्या जागेवर येऊन बसलो. आत आता माझे लक्ष फक्त त्या दोघांकडेच होते. आता माझे लक्ष त्या दोघांकडेच होते. घरी फोन केला ना तुम्ही? काळजी करत असतील मुले उगाच. घरी फोन केला ना तुम्ही? काळजी करत असतील मुले उगाच. आजीने विचारले. कोणी वाट पाहत नाहीये तुझी, आनंदी असतील सगळे. थोड्या वेळासाठी का होईना त्यांच्यावरचा ताण कमी झाला असेल.
थोड्या वेळासाठी का होईना त्यांच्यावरचा ताण कमी झाला असेल ना? आजोबा थोडे मुश मिश्किल हसत म्हणाले, जाऊ द्या हो तुम्ही, नका मनाला लावून घेऊ. रागाच्या भरात बोलतात तो बोलला तो. त्याच्या मनात काही नाहीये. हम्म. आजोबांना आजोबांचा नकारार्थी होकार आजीला कळला. मनात नसलेले जेव्हा जिभेवर येते तेव्हा काही गोष्टी आपणच समजून घ्यायला हव्यात. त्यांच्या शब्दामध्ये त्यांच्या शब्दामध्ये एक प्रकारची तक्रार होती. आजीला ती जाणवली. दोघेही शांत झाले. चित्रपट संपला. सगळे बाहेर निघून गेले निघू लागले. निघतानाही आजोबांच्या आजोबांनी आजीचा हात घट्ट पकडला होता. मी त्यांच्यासोबतच चालत होतो. आमच्यात आमच्यात जास्त काही बोलणं नव्हतं झालं. मला असं वाटत होतं की ते माझ्या ओळखीचे आहे. बाहेर आल्यानंतर मी त्यांचा निरोप घेत म्हणालो, येऊ का आजोबा? दोघेही मागे वळून वळले दोघेही मागे वळले. आजीच्या चेहऱ्यावर तो थोडा आश्चर्य होतं. आजोबा हसत म्हणाले, हो हो, आरामाने जा, आणि पुढे गेले. ऑटोमध्ये बसेपर्यंत मी त्यांनाच पाहत होतो. दोघांनी एकमेकांचा हात अजूनही सोडला नव्हता. दोघे ऑटोत बसले. ऑटो माझ्या समोरून गेला तेव्हा आमची नजरानजर झाली. थोड्या वेळासाठी सगळं काही स्तब्ध झाले. दोघेही माझ्याकडे एका आशेने पाहत होते. मला कळलं त्यांना काय म्हणायचं होतं. मी पण त्यांना हसून एक प्रकारची हमी दिली आणि रूमकडे वळ वळलो. आई वडिलांची ही कैफियत काही नवीन नाहीये. पण ती अजूनही तेवढीच तीव्र आहे. याचेच दुःख जास्त आहे. याचेच दुःख जास्त आहे. मला कुणाला उद्देश मला कुणाला उपदेश नाही द्यायचा, पण आपल्या कम्फर्ट झोनमुळे आपल्या आईवडिलांना त्रास होईल असं कधी वागू नका. असं कधी वागू नका. नाहीतर असं नको असं नको व्हायला की त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये तुम्हीच एक अडचण बनून जाल. मी आनंदी आहे की मी आनंदी आहे की माझ्या कम्फर्ट झोनमध्ये अजूनही माझे आई वडील, पप्पा आहेत. तणाव प्रत्येक नात्यात निर्माण होतो, पण आपण सैल दिली तरच नातं टिकून राहील, नाहीतर नातं तुटायला वेळ नाही लागत. विचार करा. एका छोट्याशा घटनेने मला विचार करायला भाग पाडले. हे सगळं लिहिण्याची कारणं म्हणजे एकच, हा विषय विचार करण्यासारखा आहे.